नमस्कार डबल अकॅडमी पुणे मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे ज्या गोष्टीची आपल्याला उत्कंठा लागली होती ती शिक्षक पात्रता भरती पूर्फ टीईटी भरती परीक्षा दोन हजार चोवीस ची तारीख या ठिकाणी अखेर जाहीर झालेला आणि आपलं जे वचन आहे ते पाळलेलं आहे असं मला या ठिकाणी टीईटी बद्दल मात्र वाटतंय या परीक्षेसाठी वय पात्रता आणि शेवटच्या दिनांक फॉर्म भरायचे काय काय त्या संपूर्ण गोष्टी आपण पाहणार आहे तत्पूर्वी डबल अकॅडमी पेपर एक आणि पेपर दोनची ची फॉर्म या ठिकाणी एक बॅच आपली तयार केलेली आहे ज्यामध्ये गरज नाही एकामध्येच तुमचा पेपर वन सायन्स असू द्या पेपर टू सोशल सायन्स असू द्या कोणी असू द्या सर्व तुम्हाला या ठिकाणी एकाच बॅच मध्ये एकाच फीज मध्ये उपलब्ध केलेली आहे आणि फी आहे फक्त पंधराशे रुपये या पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे आयफोन मध्ये सुद्धा बघू शकता कम्प्युटरवर बघू शकता टीव्हीवर बघू शकता सगळ्या गोष्टी बघू शकता ही बॅच तुम्हाला देण्यात आलेली आहे पेपर एक पेपर वन साठी वेगळी जॉईन करायची गरज नाही फक्त पंधराशे रुपयामध्ये बॅच आहे त्यासाठी तुम्हाला नोट सुद्धा बॅच मध्ये उपलब्ध आहेत जीके नोट्स आहेत मराठी आहेत गणित आहे विज्ञान आहे बाल मानशास्त्र सामाजिक शास्त्र इंग्रजी मराठी हँड नोट्स हँडरिटन एम क्यू नोट्स एमसीक्यू तसंच इंग्लिश टॉपिक वाईज नोट्स टॉपिक वाईज एमसीक्यू परिसर अभ्यास टॉपिक वाईज नोट्स टॉपिक वाईज एमसीक्यू सर्व अवेलेबल आहेत बॅच सोबत हे सर्व फ्री आहे टेस्ट पेपर वन ची टेस्ट सिरीज मोफत आहे पेपर टू सायन्स ची टेस्ट पेपर टू ची सामाजिक शास्त्र मोफत आहेत ज्यांना या ठिकाणी जॉईन करायचं ते ताबडतोब पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर फोन पे करायचा आहे आणि आपला पत्ता ऍड्रेस पाठवून द्यायचा आहे तर या ठिकाणी आता आपण बघूया की काय अपडेट आलेला आहे तर यांचं जे अपडेट आलेलं आहे या अपडेटनुसार टीईटी भरती जी आहे या ठिकाणी घेण्याचं ठरवण्यात आलेलं आहे जी पेपर वन साठी आणि पेपर टू साठी सुद्धा या ठिकाणी आहे इथे जे फॉर्म भरायचा कालावधी आहे तो फॉर्म भरायचा कालावधी नऊ सप्टेंबर पासून ते तीस सप्टेंबर पर्यंत आहे किती नऊ सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरायचा कालावधी आहे तसंच या ठिकाणी दहा अकरा ला तुमचे पेपर आहेत हॉल तिकीट जे येणार आहे ते आपले अठ्ठावीस दहा ला या ठिकाणी हॉल तिकीट यायला सुरुवात होतील ते दहा अकरा पर्यंत हॉल हो तिकीट येतील लक्ष ठेवा हॉल हो तिकीट आल्यावर हॉल हो तिकीट फेकून द्यायचं नाही दोन प्रिंट काढून ठेवा तसंच जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला तुमचा नंबर कळणार आहे आणि फॉर्म भरताना कोणतीही चूक करायची नाही संपूर्ण डॉक्युमेंट्स आहेत का ते चेक करायचं आणि फॉर्म भरल्यानंतर सबमिट करायच्या अगोदर चार वेळेस पाहायचं किती वेळेस एक दोन तीन चार वेळेस की कुठं काही चुकलं आहे का भविष्यात मग तुम्ही कॉल करता सर आमचं हे चुकलं ते चुकलं टेन्शन घेत बसता आणि टेन्शनच अर्थे ओसाल आणि पास पण होणार नाही त्यामुळे पास होण्यासाठी कोणते नाही फॉर्म व्यवस्थित भरा क्लिअर करा फॉर्मची प्रिंट काढून ठेवा घरी आणि फॉर्म ची पीडीएफ एफ ईमेलला पाठवा ईमेल आय डी पासवर्ड अजिबात बदलू नका तर या ठिकाणी तुमचा जो पेपर आहे तो दहा अकराला ला या ठिकाणी होणार आहे किती दहा अकराला ला पेपर होणार आहे साडे दहा ते एकच्या च्या दरम्यान दुसरा पेपर दोन ते साडेचारच्या दरम्यान तुमचा होणार आहे एकाच दिवशी तर याच्या तयारीसाठी आजच डबल अकॅडमीची टी ईटी बॅच या ठिकाणी जॉईन करा फटाफट डबल अकॅडमी डाउनलोड करा पंधराशे रुपयामध्ये संपूर्ण बॅच लाईव्ह क्लास रेकॉर्डेड लेक्चर सिरीज नोट्स ई बुक सर्व तुम्हाला बॅच मध्ये भेटणार आहे घरपोच नोट पाहिजे ताबडतोब मागवा थँक्यू